बंधुभाव जोपासण्याच्या संकल्पनेतून विविध मान्यवरांना राख्या पाठवण्याचा अनोखा उपक्रम. भारतीय जनता पक्ष उत्तर सोलापूर महिला आघाडीच्या अध्यक्षा सौ वृषाली संतोष पवार मार्डी यांनी बंधुभाव जोपासला जावा या संकल्पनेतून विविध क्षेत्रातील मान्यवरांना राख्या पाठवण्याचा उपक्रम हाती घेतला. आदरणीय आमदार सुभाषबापू देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पक्ष संघटन वाढवण्याच्या कार्यासोबत सामाजिक सौहार्द वृद्धिंगत व्हावे हा उपक्रमाचा उद्देश होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत महिलांना मिळणाऱ्या दरमहा 1500 रुपये लाभामुळे अनेक महिलांनी छोटेखानी उद्योग सुरू केले असून कुटुंबाच्या आर्थिक सक्षमीकरणाला चालना मिळावी या योजनेमुळे प्रेरित होऊन उत्तर सोलापूर तालुक्यातील 36 गावामधील महिलांनी एकत्र येत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना 36 राख्या पाठवून त्यांचे आभार मानले. या उपक्रमात जिल्ह्यातील आमदार, दैनिक वृत्तपत्रांचे संपादक, पत्रकार, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, मुख्य कार्यकारी अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी, पोलीस निरीक्षक, तालुक्यातील सर्व सरपंच, पत्रकार बंधू व संघ परिवारातील सर्वांना राख्या शुभ संदेशासह पाठवण्यात आल्या. वृषाली पवार यांनी सांगितले की, बंधुभाव जोपासताना मी कोणताही गट तट पाहिलेला नाही. तालुक्यात महिला संघटना वाढवताना सर्वांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. शासनाच्या महिला सक्षमीकरणाच्या विविध योजना पोहोचवण्याचे कार्यही आमच्या माध्यमातून होत आहे. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.